तुषार कसा आहे? हे पाऊस पडलेला का काय विषय?
नाही रे, पाणी मारले.
पाणी
प्रतीक शेठ
प्रत्येक शेतकरी बाबा त्याचा लई चाललाय.
त्याला देणार आम्ही नाही घेणार.
साई कुठे? साई साहिल नाही आला?
साहिल काय माहित कुठे?
अरे अयो,
मी बोललो मिळाले काय काय बोललो.
प्रवीण शेठ बोलतो.
हे घे ना जरा.
तुझ्याकडे आहे का ठीक? नाही, ठीक आहे, घे ना.
नाही मग थांब थांब, आता नको. एक मिनिट थांब प्रवीण शेठ.
थांब थांब थांब, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, टेन्शन नको घेऊ. पकड रे साहिलला.
थांब एक मिनिट
मागच काढलाय का तो? तिथं माग आला, माग आला.
थांब रे.
दुसरे कोण आले?
आता गडबड नको करू तू.
थांब थांब थांब, राहू दे. हा ठीक आहे, चल घे. रेस्क्यू बघू दे कसं करतो. पॅक करायला काय आहे का?
एक मिनिट, बरणी रे, बरणी रे, बरणी.
अरे मी ती आणली असते ना.
नुसता भरणीच नाही बसणार तो.
पानावर कसं आहे?
उद्या का त्याला.
मी बोला तू पकड, पण त्यांना येऊ दे.
नाही, आम्ही पण तेच करणार. कुठे घेऊन चालला?
घे इकडे बाहेर घे.
इकडे बाहेर.
इथे बाहेर घे, पुढे पुढे घे, तिकडे तिकडे.
नाही, मागे असंच झाला.
नाही, आम्ही पण तेच करणार होतो.
मी दोन मिनिटं पकडलं असं ज्ञाने मला बोलतो हात नको लावू तू.
अरे सध्या मीटिंग मध्ये अग्रेशन मध्ये असतो ना.
नाही, हात नको लावू, उलटा होईल.
सोडला सर, गाडीत जायला पटकन. दीदी दे ती ब- काय आहे ते.
बघूया
साईडला हो तुम्ही,
बघूया.
हा,
हालचाल नको.
मला लागलो तू पकड.
त्याने नाही पकडला.
त्याने पकडला, तुमचा विषय वेगळा आहे भाई, तुम्हाला माहिती आहे.
ओके का दादा? ओके का बघ ना, ओके आहे ना?
जरा त्याला खाली जमिनीवर आहे काय प्रतीक?
त्याला त्याला खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
जमिनीवर खाली राहू दे, खाली राहू दे, खाली राहू दे, तसं राहू दे.
हा, राहू दे खाली, जास्त नको खाली, राहू दे खाली. हा, राहू दे शांत. बघ आता शांत झाला.
बघूया. नको त्रास देऊ.
नाही तो घाबरलाय तर.
काय खाल्लंय?
माझ्याकडे बॅग होती ना, ती बॅग काढून
हा नाही खाल्ला नाही त्याने काय, तो स्वतः घाबरलाय.
खाल्लंय का वाटतं?
खालीच ठेव, जमिनीवर ठेव सध्या.
ठेवले का बॅग?
ते फाटले ते.
पकडून फाटले ना?
काढलं का?
हा पकडे का? राहू दे ना ती स्टिक.
दे, काय आणलं का?
हा घेता येत.
तू त्याच्यात लक्ष दे.
तू नको बाकीकडे लक्ष दे.
तू बाकी ठिकाणी कोण कुठं लक्ष दे नको.
माझी स्टिक बघ कशी आहे सर.
बूट टाकून घ्यायची ना तिला.
हे दे स्टिक कुठे आहे आपली?
घे, ठीक आहे, तू त्याच्याकडे लक्ष दे, तू नको इकडे यायला.
आणि त्या स्टिकची गरज पण नाहीये तुला सध्या.
हा, तू इकडे.
नाही पण
पाहिजे असेल तर घे.
म्हणजे शांत झाला.
खाना का नाही काढत आहे तर तो घाबरलेला आहे
आता रात्री पण हिप्नोटाईज पण नाही होणार ना तो.
हम्म. खाना तो काढू शकतोय, फक्त आपल्याला त्याला घाबरवायचे.
नाही, वाटत पण नाही. नाही नाही
नाही.
नाही नाही, काय करत नाही, चांगली.
आहे ना.
माझ्याकडे दोन पण होती.
मला बॅग प्रवीण, बॅग आणले ना.
घे त्याचा घे बाबा.
कुठं गाडीत
त्याला लय ब्लॉगिंग बघायला
गाडीत नाही आणली, घरीच होती.
घरी आणले का?
हो,
आता तू घरी होता का?
मी फोन केला तेव्हा घरी होतो.
तर आहे गाईच.
स्टिक पण घरी होती. मी स्टिक घेतली.
अडीच लाख आहे बाई.
सर आता इन्फॉर्मेशन देतात आपल्याला.
आम्ही मारला आता,
हा
अरे तू कधी सांगशील?
मारला आता आता पाच मिनिट आलं.
हम्म.
आम्ही आमचं शस्त्र काढू का मग?
मारू ना.
हा
आमचं शस्त्र काढू आम्ही
शस्त्र कसा तो घराजवळ ना, शस्त्र काढून काय
घराजवळ आहे तर त्याने केला काय तुम्हाला कधी बस नाही तर
अर्धा एक तास झाला तो.
आम्ही मारला असता.
बसला मारण्याच्या जाईल ना तो आता.
मारू नाही जमत.
बांधांच्या बांधांच्या याचा तो मला असं वाटतं.
ब्लॉगिंग बंद कर, ब्लॉगिंग दोन मिनिटं बंद कर.
ते दे ना सोडून, त्याचं काय नाही एवढं टेन्शन. त्या कुठं
मी किशोरला होतो, पेंटिंगचं काम चालू होतं, झाला होता, संपला होता, बोललो मग घरीच जाणार आहे, बघतो कसं काय.
त्यांनी पण कसर नाही केली तशी जरा. तुझ्या तुझं घर पुढे आहे ना?
चल ना गेले आता.
पण मला जायचे साकूरला.
पल काय पल पोरे आला.
आम्ही आलो काम मोडून.
तुम्हाला कोणी सांगितलं हौस एवढी?
नाही, तुषार महाराज बात करतो.
तुषार तू पण मारायचा बोलला काय?
पल
आयोला आयोला
तुषार नाही बोलू शकत,
काय मी मारीन का?
पकडायचे ना, बोला बघू.
मारत असता तर येवऱ्याला कधीच मारला असता मग.
तुषार नाही बोलू शकत. नाही तेच बोलतोय, तुषार नाही बोलू शकत मारायचं.
हा, हे पण कसा तो काय मारायला जाशील?
कमी किडा वाला किडा.
साप हम्म?
कमी असेल तशीच बोललो.
बघला मी.
तुषार कुठे गेला सर? हा.
तुझ्या कलर घेतला त्याला.
चल व्हिडिओ
तो पण बिनविषारी साप आहे. फक्त विषारी साप कुठले आहेत? घोणस म्हणजे कांबळ्या आणि फरसा आपला बस, आणि एक मनेर.
या जास्त वेळ प्रवीणा, किती वेळ लागेल जास्त होणार आहे आपला.
ते तीन चार साप आहेत ना, ते सोडल्यानंतर साप विषारी एक पण नाही आपल्याकडे.
पण ते यांचा ना का
बाकी सगळे बिनविषारी साप आहेत. सत्तर टक्के बिनविषारी साप आहेत आपल्या इकडे.
ते पण
फक्त तीस टक्के जे साप आहेत ना तेच विषारी साप आहेत. पण आपल्याला काय झालंय, रक्ती फडसा चावला की रक्त ओकतो माणूस असं तसं.
हे आपल्याकडे तर दिले.
रक्ती फडसा माझ्या स्वतःचे चावलेले आहे, चूर चावलेली आहे, परत आपला हे पण चावलेली आहे, काय याचं नाव आपला रुख आहे ती पण चावलेली आहे.
उद्याचा किती वेळ लागेल तुला?
असं काहीच नाही रुख वगैरे विषारी असं आपल्या पहिल्यापासून बोलत आलेले आहेत ना, रुख चावली की टालू पडतो असं तसं.
कानाला चावतो असं बोलतात, कानाला चावतो.
आता ती रुख एवढी नाजूक असते ना, तर त्या रुखेवर टिचकी जरी मारली ना डोक्यावर ती मरेल, तर ती आपली टालू कशी का पडणार आहे?
हो,
आणि ती आपण बोलतो ना डोक्यावर झेप घेतली वगैरे, तर ती झाडावर असते. रुख कुठे असते आपल्याकडे?
झाड असते.
खाली कुठे दिसले का तुम्हाला कधी? नाही दिसले.
नाही नाही,
ते झाडावर असल्यामुळे ते कुठे उडी घेणार?
डोक्यावरच घेईल,
मग ती चावो की ती नाही जावो, आपल्याला काय वाटतंय की रुखने कानाला चावली, इथं चावली, तिथं चावली, असं काहीच भाग नाही.
कानाला चावतो.
आणि गावठी औषध शोधायला जाते तर रुख बिनविषारी साप आहे, बरोबर?
नाही आता घरी घेते माहिती घेते.
तुम्हाला माहिती आहे रुख बिनविषारी साप नाहीये.
मम्मी
तुम्ही गेले कोणाकडे तरी औषध खायला गावठी, बरोबर? तर तो विषारीच नाही, तर गावठी औषध बरंच करणार आहे ना तुम्हाला.
बरोबर आहे.
विषारी असला तरच फायदा आहे ना औषधाचा.
फायदा आहे.
सकाळी.
विषारीच जर नसणार आहे तर तिथं जाऊन तुम्ही गावठी औषध खाल्ला तरी बरंच होणार आहे, नाही खाल्लं तरी बरंच होणार आहे.
बरोबर जाणार, बरोबर बरोबर राईट.
काय फरक काय होणार आहे मग? आता आम आमच्या जरी झालं ना तरी आम्हाला पण पहिले हॉस्पिटल शोधायला लागणार आहे.
हां,
जर तसा मंत्रबिंत्र काय असतं तर मग मीच पकडला असतं, त्यांना नसते वाट बघितली त्यांची.
बरोबर.
असा विषय.
आता हा पोरगा आहे ना, आम्ही फॉरेस्टच्या ग्रुपनुसार पोरं तयार करायचे घेतलेत. फॉरेस्टच्या आपल्या मुरबाडमध्ये चौदा राऊंड आहेत, त्या हिशोबात आम्हाला चौदा पोरं तयार करायचे आहेत.
हं, हं,
आता आम्हाला काल फोन आला होता सिंगापूरवरनं, माहिती आहे ना तसंही सिंगापूर.
हं, हं.
आता तिथपर्यंत जायला लागलं असतं तर आम्हाला जायला दोन तास तरी लागले असते. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय का प्रत्येक जागेमध्ये एक पोरगा तरी असेल. आता तुमच्या इथे हे दोन तयार होत आहेत, एक हा आणि दुसरा कुठे आहे रे?
ज्ञानू
हा, हे दोघे तयार होत आहेत तुमच्या किशोरच्या पट्ट्यासाठी.
मागे.
किशोरमध्ये काहीतरी सात आठ गाव आहेत, तर त्यांच्यासाठी ही दोन पोरं असतील. पण आता कसं आहे, त्यांची सुरुवात आहे, त्याच्यामुळे हा साप आहे ना, याचा प्रजननाचा काळ सध्या चालू आहे. आपण बोलतो बघा साप डोक धरतो, हे साप आता दिवसाला, आता आम्ही याच्या आधी पण दोन पकडून आलेलो आहे नागच, आणि हा पण नागच आहे.
हो हो
मग जर का एखादा व्यक्ती कंपनीमध्ये कामाला असताना त्याला तिथं नाग आम्ही पकडलेला, त्यांनी बघितला असता, तो तिथून इथं आला असता, त्याला वाटलं असतं इथं पण नाग, म्हणजे डोक धरून मागे आला.
हो हो दोघं
तर डोक धरून मागे नाही आला, सध्या ते सापच जास्त दिसतंय. आपण फरक करताना आणि घाबरतो.
मग जर डोक धरत असता तर आता याला पकडलाय, आता याला आम्ही सोडणारच आहे. मग सोडला तर या घरीपर्यंत यायलाच पाहिजे ना. दिवसाला असे पंचवीस तीस साप आम्हाला भेटतात, तर एखादा तर घरी यायला पाहिजे.
हो.
आम्हाला बघायला पण भेटत नाही, आम्ही शोधतो. त्या दिवशी घराजवळ कोणतरी बोलला माझ्या साप आहे, तर मी पूर्ण दगडी काढल्या का तर भेटला पाहिजे म्हणून, पण दिसलाच नाही. असा विषय. आणि राहिला विषय ना मारण्याचा, आता तुम्ही बोलता दोन मिनिटांमध्ये मी मारून टाकला असता, खतम केला असता, त्याला विषय क्लोज आहे.
भीती भीती कमी करा, बाकी काय नाही.
आता हा पोरगा झाला, दोघे तिघे जण झाले, यांना येण्यासाठी कमसे कम पन्नास साठ रुपयाचा पेट्रोल तर गेला असेल त्यांची कामात. आता हे तुम्हाला काय असे बाकीची पोरं दिसतात, अशी फिरणारी दिसतात का तुम्हाला? आता हे सर आहेत, शिक्षक आहेत, आता एवढा त्यांचा वेळ सोडून इथपर्यंत आलेत, याचा अर्थ तुमची काळजी आहे, आमची काळजी आहे म्हणून इथपर्यंत आलेत. नंतर आपण असं बोललो की मारायला पाहिजे होता किंवा काय, मग फायदा काय होतो त्याचा? आणि याचे थोडे आम्हाला बाकी काही बेनिफिट आहे, पैसे वगैरे भेटणार आहेत की पगार चालू आहे आम्हाला, असं काहीच नाही. फक्त त्यांचा जीव वाचला पाहिजे, जसा आपला जीव आहे तसं त्यांचा पण जीव आहे ना, त्यांना पण जगण्याचा अधिकार आहेच ना.
हो, त्यांचा हो ना.
मग तेच विषय, बाकी आमचा काहीच हेतू नाही, फक्त साप जगला पाहिजे, वाढ.
सरांना हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण वाघिवली पाडा येथे एक स्पेक्टॅकल कोबरा रेस्क्यू केलेला आहे. अं, जर का तुम्ही आपल्या चॅनलला नेहमी बघत असाल तर माहिती असेल की तिथली दोन मुलं आहेत जे आपल्याकडे शिकत आहेत सध्या, आणि ते ऑलरेडी तिथे पोहोचलेले होते, पण आपण त्यांना रेस्क्यू करायला बोललो नव्हतो, कारण स्पेक्टॅकलचं मीटिंग सीझन आहे, त्यामुळे कधीही ते ॲग्रेसिव्ह होऊ शकतात. म्हणून आपण तिथे गेल्या गेलो आणि नंतर त्यांना रेस्क्यू करायला सांगितलं. खूप चांगल्या प्र-, प्रकारे त्यांनी रेस्क्यू केलं होतं आणि आता आपण लगेचच रिलीजला आलो आहोत. लेट नाईट आहे त्यामुळे फॉरेस्टर अवेलेबल नाही आहेत जोडीला. तर स्पेक्टॅकलची साईज खूप चांगली आहे, म्हटल्यावरती फिमेल असू शकते आणि मग तिची अंडी वगैरे किंवा हॅचिंगचा टायमिंग असल्यामुळे तिला आपण जागेपासून लांब नाही सोडू शकत, म्हणून आपण आसोळा सुद्धा गाठलेला नाहीये. वाघिवली आणि आसोला याच्यामध्येच जो जंगल आहे त्याच्यामध्ये आपण या सापाला रिलीज करत आहोत.